बैल पोळ्याच्या आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मग हे बाजावर असे एवढे सगळं इकणं ते काढून सजलेले आहेत आणि ह्याला तिफन आणि जू सगळं काढलेलं आहे. तर बैलाच्या झुली ते काढलेले आहेत, असे घुंगरं पण आहेत असे बैलाच्या गळ्यात घालायचे, सगळं भाशिंग हे काढले तर आणि हे पुरण पण शिजवून ठेवलेलं आहे. आणि माझ्या भावाच्या शेतामध्ये बैल ते म्हशी सगळे आहेत, गाई ते, तर ते निवदं ते तयार करायचे होते म्हणून आम्ही हे सगळी तयारी केली. ते पुरण चांगलं शिजलं होतं आणि हे कटची आमटी पण एकदम छान उकळी आलेली आहे चांगली. आणि ह्याच्यावरच तेलाचा आरत पण चांगला आलेला आहे. आणि निवदं पण करून घेतले, भरपूर निवदं लागतात ह्या, चांगले पन्नास एक निवदं लागतात शेतामध्ये. खूप देव आहेत, महादेव आणि सगळे देव एवढे आहेत. तर त्यांना घरातल्या देवाला ते आणि हे बाजूवर सजवून ठेवलेले हे तिफन, हे वाकस आणि कुऱ्हाड आणि हे जू बैलाच्या खांद्यावर असतं, हे जू बैलगाडी असते त्यांना. तर हे बाजूवर सगळे सजवून ठेवायचे. आणि हे भाशिक पण आहे आणि हे बेलाच्या पानाचं पण भाशिक करतात आणि लग्न पण लावतात. हे टोपल्यामध्ये दिवा ते ठेवून एखादी लो मटकं ते ठेवून असं गोल फिरतात. चांगोली चांग भला सोम्या बैलाचा चांग भला असं म्हणून डोक्यावर ठेवून माझा भाऊ असं गोल फिरतोय. लग्न लावतात बैलाचं. आणि बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा आपण सर्वांना.